काही कौटुंबिक प्रश्न असतात ज्याच्याशी आई वडील फार भावनिक असतात आणि ते असतं आपल्या मुलांचं भविष्य किंवा मुलांना योग्य दिशा किंवा त्यांना चांगलं करिअर मिळावं आणि चांगले संस्कार मिळावे याच्यासाठी आई वडील फार चिंतित असतात. आणि मग त्यांच्यासाठी आपण सगळ्यांनी पुढे येऊन काय करावं, एक राजकारणाच्या विरहित कायमच सगळे राजकारण करत असतात किंवा राजकारण करत असताना समाजकारण करत असतात. समाजकारण करताना मग लोकांच्या सुखसुविधा, त्यांना मिळणाऱ्या जे पण काही सामाजिक गरजा आहेत त्या पूर्ण करण्याचं काम आमच्यासारखे प्रतिनिधी करत असतात. पण त्याच्या पुढे जाऊन आपण काय करावं, तर आपल्या परिसरातल्या प्रत्येक कुटुंबामध्ये एक चांगले विचार गेले पाहिजे, चांगले संस्कार गेले पाहिजे. ते कुटुंब एक राहण्यासाठी त्या कुटुंबाच्या जे काही प्रमुख आहेत आई आणि वडील, त्यांची स्वप्न पूर्ण व्हावी, त्यांच्या ज्या पण काही अपेक्षा आहेत, त्यांच्या पण ज्या पण काही इच्छा आहेत आपल्या परिवारासंदर्भातल्या, जी पण काही स्वप्न आहेत ती पूर्ण करण्यासाठी कसं कुटुंबाने प्रयत्न करावे याच्यासाठी आमचा तो एक उपक्रम आहे. त्याच्यामध्ये आम्ही सगळेजण मिळून काम करणार आहे.